तर मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही, 4 लेअर 10 वर्षाची गॅरंटी, 4 लेअरचा आहे 10 वर्षाची गॅरंटी. अहो माणसाची गॅरंटी नाही तरी आम्ही 10 वर्षाची गॅरंटी देतोय. असला जबरदस्त माल आहे, रॉयल्टी कंपनीचा आहे. पाईप बघू शकता, पाईप पाईप प्रिन्स कंपनीची पाईप आहे. जाडी बघू शकता, क्वालिटी बघू शकता. शेतामध्ये वापरा, घरासाठी वापरा, कुठेही वापरा, एकदम जबरदस्त क्वालिटी, जबरदस्त. 4 लेअर, 4 लेअरची टाकी आहे, बिनधास्त घेऊन जाऊ शकता. आणि सगळा माल डायरेक्ट कंपनीतून येतोय आणि क्वालिटीचा माल मिळणार आणि दर पण योग्य लावलेला असणार. भूषण ट्रेडर्स कालवडे. आता आपण पाहणार आहोत या ठिकाणी सर्व प्लंबिंगचं मटेरियल व ॲग्रिकल्चरचं सर्व सामान सर्व आपणाला इथं एकाच छताखाली सर्व मिळत आहे. तर आपल्या बरोबर आमचे मित्र आहेत दादा सोगाडे. आपण बघू शकतो हे आपल्या सेवेमध्ये जवळपास 3 वर्षापासून आहेत. नमस्कार शेतकरी मंडळी, मी sandipkarande आपलं नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत करतो. आपण पाहत आहात भूषण ट्रेडर्स कालवडे. या कालवडे या ठिकाणी आपण या दुकानामध्ये आता तुम्ही बघत आहात आपल्याला लागणाऱ्या सर्व वस्तू ही जी तुम्ही बघू शकता. आपल्याला जे घरात लागणाऱ्या सगळ्या वस्तू किंवा शेतामध्ये लागणाऱ्या सगळ्या वस्तू आपण इथं उपलब्ध करून दिलेल्या आहात. आतमध्ये येऊन बघू शकता आपल्याला लागणाऱ्या शेतीसाठी लागणाऱ्या मल्चिंग सर्व प्रकारात सर्व उपलब्ध आहेत. त्याच्यानंतर चिकट टेप म्हणा, म्हणजे छोट्या छोट्या वस्तू सकट आपण या ठिकाणी इथं ठेवलेला आहात. हे सगळं सामान बघू शकता. नवीन घराचं बांधकाम जर चालू केलेलं आहे किंवा एखादी पाईपलाईन लागलेली आहे तरी पण ते देखील तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. त्याच्यानंतर तारपदऱ्या पण आपण इथं चांगल्या पद्धतीच्या इथं ठेवलेल्या आहेत. हे बघा क्वालिटी, बघा क्वालिटी, तारपदरे एकदम क्वालिटीचे ठेवलेले आहेत. इकडे या साहेब, हे बघा हार्डवेअरचं संपूर्ण सगळं एकदम क्वालिटीचं मटेरियल तुम्हाला या ठिकाणी गॅरंटीने मिळणार आहे. आपलं दुकान आहे आपलं, तुम्ही घेऊन जाऊ शकता बिनधास्त. इथून जर मटेरियल घेतलं तर असं गॅरंटेबल मटेरियल मिळणार. हे बघा सगळ्या वस्तू एकदम जबरदस्त मिळणार तुम्हाला. क्वालिटी क्वालिटी बघायची, क्वालिटीचं मटेरियल मिळणार आहे सगळं. हे बघा वायपर, वायपर पण मिळेल तुम्हाला. जी ना, काय नाही असं नाही. हे बघा घरात लागणाऱ्या सगळ्या वस्तू, या पाईप बघू शकता, शेतात लागणार आहे, ह्या पण सगळं तुम्हाला मिळणार आहे. या तुम्हाला काय हवं आहे इथं बघा, पाण्याच्या टाक्या बघा इथं ठेवलेल्या आहेत. पाण्याची टाकी देखील तुम्हाला इथं मिळणार आहे. तुम्हाला काय पण वस्तू लागो आपणाला ह्या कालवडे गावात मिळणार आहे. बाहेर जाण्याची गरज नाही. आपलं दुकान आहे, या काय पसंत करा आणि घेऊन जावा. आपल्या मित्राचं दुकान आहे, आपलं दुकान समजून तुम्ही घेऊन जावा. आम्ही तुमच्या सेवेत जवळपास 2-3 वर्ष झालं आहे आणि सगळा माल डायरेक्ट कंपनीतून येतोय आणि क्वालिटीचा माल मिळणार आणि दर पण योग्य लावलेला असणार. तुम्ही बाहेर पण चौकशी करू शकता दराची. तर एक बार अवश्य भेट द्या आणि आपलं गाव चांगलं बनवा. धन्यवाद.